नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी प्रोटीन पावडर. घरगुती साहित्यामध्ये प्रोटीन पावडर कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण दुधामध्ये प्रोटीन पावडर किंवा बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स हे मुलांना देतो आणि त्यामध्ये खूप प्रमाणात शुगर असते आणि ही शुगर शरीराला हानिकारक ठरते. म्हणून घरगुती साहित्यात मी तुमच्यासाठी बनवली आहे प्रोटीन पावडर. घरगुती साहित्यामध्ये प्रोटीन पावडर कशी बनवायची ते आपण बघूया. साहित्य बघून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे बदाम, काजू, फुटाणे, शेंगदाणे आणि मखाना. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे असणारे विविध प्रकारचे ड्रायफ्रूट्स यामध्ये मिक्स करू शकता. मी इथे पाच प्र ते सहा प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. आता मी हे सगळं साहित्य भाजून घेणार आहे. तेल किंवा तुपाचा वापर करून हे साहित्य भाजून घेतल्यास प्रोटीन पावडर खराब होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून तेल किंवा तूप हे टाळायचं आहे. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये सगळं साहित्य भाजून घेणार आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी बदाम भाजून घेत आहे. आपण हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मोठी करायची नाही, जेणेकरून आपले ड्रायफ्रूट्स हे व्यवस्थित भाजले जातील. बदाम या ठिकाणी मी भाजून घेतलेले आहे. अशा पद्धतीने बदाम भाजायचे आहे. जास्त बदाम करपणार नाही याची काळजी घ्यायची. भाजलेले बदाम आता काढून घेऊया. आता भाजून घेऊया काजू. काजू सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. काजू भाजताना हे सारखे प परतत राहायचे आहे, कारण काजू लगेच करपतात. काजू सुद्धा आपले छान भाजले गेलेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपल्याला भाजायचे आहे शेंगदाणे. जसे आपण काजू भाजून घेतले त्याप्रमाणे शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे सुद्धा आपले भाजून झालेले आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आवाज येत आहे. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया.
फुटाण्याची तुम्हाला शक्य होईल तेवढी साल काढून घ्या. जर काही साल राहिली तर ती राहू द्या. ही सालसुद्धा शरीराला पौष्टिकच असते. आता आपण फुटाणे थोडे भाजून घेऊया. फुटाणे भाजताना हे फक्त गरम करून घ्यायचे आहे, कारण फुटाणे आपण बाहेरून आणलेले असताना हे ऑलरेडी भाजलेलेच असतात. थोडेसे गरम करून घेऊया. फुटाणे आपले गरम करून झाले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता भाजायचा आहे मखाना. मखाना भाजताना सुद्धा आपल्याला मंद आचेवरच हा भाजून घ्यायचा आहे. एकदम खुसखुशीत आपला हा मखाना होईपर्यंत भाजून घेऊया. मखाना छान भाजून झालेला आहे. आता आपण मखाना काढून घेऊया. इथे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झाले आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याची सालसुद्धा पूर्णपणे काढून घेऊ शकता, पण या सालीमध्ये सुद्धा खूप काही व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे मी शेंगदाण्याची साल काढलेली नाही. फुटाण्याच्या ऐवजी तुम्ही हरभऱ्याची भाजलेली डाळ ही सुद्धा वापरू शकता. हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करण्या अगोदर मिक्सरचं भांडं हे स्वच्छ असावं. जर मिक्सरचं भांडं थोडं जरी ओलं असेल तर आपली पावडर ही खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पावडर बनवताना मिक्सरचं भांडं हे कपड्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपण आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मी पावडर बनवून घेतली आहे. जेवढी बारीक होईल तेवढी बारीक आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली पावडर ही तयार झालेली आहे. आता आपण दुसरी बॅच काढून घेऊया. या ठिकाणी मी दुसरी बॅच सुद्धा आता मिक्सरला बारीक करून घेते. अशा पद्धतीने आपली पावडर ही तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता. ही पावडर बारीक केल्यानंतर लगेच डब्यामध्ये भरायची नाही, ही थोडी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. ही पावडर स्टोअर करताना हवाबंद डब्यात आपल्याला भरायची आहे. जर तुमच्याकडे काचा काचेची भरणी किंवा काचेचा एअरटाईट डब्बा असेल तर त्यामध्ये ही पावडर तुम्ही भरू शकता. ही पावडर दुधामध्ये कशी मिक्स करायची ते आपण बघूया. एक कप दूध या ठिकाणी मी गरम करायला ठेवलं आहे. दुधामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. साखरच्या ऐवजी तुम्ही जर गूळ टाकला तर तो अतिउत्तम.
दूध हे जास्त गरम करायचं नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत दूध गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही गूळ घातला असेल तर गूळ हा विरघळेल एवढंच दूध गरम करायचं. दूध आपलं या ठिकाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण ते ग्लासमध्ये काढून घेऊया. आपण बनवलेली पावडर एक चमचा दुधामध्ये घालायची आहे आणि दूध छान पद्धतीने मिक्स करून घेऊया. रोज आपण लहान मुलांना लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत हे पावडर आपण दुधामध्ये घेऊ शकतो. तर तयार झालं आहे आपलं प्रोटीन पावडरवालं दूध. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाहेरून येणारं प्रोटीन्स पावडर किंवा लहान बाळांसाठी हॉर्लॅक्स, बॉर्नविटा यामध्ये जास्त प्रमाणात शुगर असते, त्यामुळं तुम्हीही घरगुती साहित्यामध्ये ही प्रोटीन पावडर बनवून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.